नमस्कार. तर आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आणि माझ्याकडे आहे पारायण. एक दिवसातलंच पारायण असतं एकाच वेळी. तर श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे. खरं तर सगळेच महिने तेवढे महत्त्वाचे असतात, पण श्रावण महिन्यात हा खूप जास्ती सात्विक आणि पवित्र मानला जातो. श्रावण महिन्यात आपण भगवान शंकराची जास्तीत जास्त सेवा करायची असते. आता आपण जाणून घेऊया श्रावण महिन्यात शिवलीला अमृत पारायण कसे करायचे एका दिवसात. रुद्राभिषेक व्यतिरिक्त सर्वात प्रभावी सेवा मानली जाते ती म्हणजे शिवलीला या ग्रंथाचे पारायण करणे. पारायण करायची साधी व सोपी पद्धत मी सांगते तुम्हाला. शिवलीला अमृत या ग्रंथामध्ये एकूण 15 अध्याय आहेत. या 15 अध्यायापैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला आपल्या जीवनातील प्रत्येक प्रश्नांची जी उत्तरे आहेत, ज्या समस्या आहेत त्यांची उत्तरे मिळू शकतात. सोमवारी लवकर पहाटे उठून पारायणाला सुरुवात करावी किंवा संध्याकाळी प्रदोष काळ म्हणजे दिव्या लावण्याच्या वेळी करावे. देवघरासमोर बसायचे, पांढरे वस्त्र घालायचे आहे, उपवास करावा. आधी शिवलिंगावर अभिषेक करावा, दिवा लावावा, धूप दीप ओवाळावे. पारायण पूर्ण होईपर्यंत दिवा हा तेवत राहावा याची काळजी घ्यावी. ग्रंथाचे आधी पूजन करावे, संकल्प करावा, मग आपण वाचनास सुरुवात करावी. एकाच जागेवर बसून कोणाशी न बोलता हे अध्यायास वाचण्यास सुरुवात करावी. जर तुम्हाला पाणी वगैरे प्यायचं असेल तर तुम्ही 7 अध्याय झाल्यावरती पिऊ शकताय. एकूण 15 अध्याय वाचून आपण या ग्रंथाचे पारायण एका वेळी करू शकता. नैवेद्यामध्ये आपण गोडाधोडाचा पदार्थ बनवायचे व कांदा लसूण विरहित म्हणजे कांदा लसूण न वापरता नैवेद्य आपल्याला बनवायचा आहे आणि एका दिवसामध्ये असं पारायण करायचं आहे तुम्हाला. ग्रंथाचे वाचन झाले की आपण आरती करावी, गणपतीची, शंकराची किंवा 5 देवांची आरती करायची आणि अशा प्रकारे आपण एक दिवसीय पारायण करू शकताय. तर व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली नक्की सांगा. देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचं कल्याण कर, देवा सर्वांचा संसार सुखाचा कर. हर हर महादेव.